हनुमान की चला.
पुंडलिका ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय.
शॉर्टकट.
सर्वाची ब्रह्माना कोणाच्या वेदशास्त्र संपन्न आली आपण तोची संत संज्ञा.
गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र ब्रह्मण अंजनीपुत्र हनुमान गुरु जनार्दन माऊली तसेच बसलेल्या सर्व भाई भक्त मंडळीच्या चरणात कथेची संगती अशा प्रकार चालले. भरत राज ऋषी म्हणाले, हनुमंता तुला सकळ ज्ञान असताना तुम्ही रामाचे भक्त आहेत आणि रामाचे भक्त घरी आल्याच्या नंतर त्यांचं आतिथ्य झालं पाहिजे असं भरतराज ऋषी बोलू लागले.
ज्ञानी आता विश्वाचा भक्तवंत तो सर्वे संता याचे पूजे भोग्या कल्प पूर्ण
आणि भक्त ज्ञानी असो की अज्ञानी असो, पण देवाचा भक्त जर घरी आला तर त्याची पूजा झाली पाहिजे, कारण अतिथी देव आपल्या भारताची संस्कृती आहे. अशा प्रकारचं भरतराज ऋषी म्हणू लागले, तुमचं आम्हाला आतिथ्य करू द्या असं हनुमंताची विनंती आहे.
तो भजनी भक्तांचे केवळ हरण्याचे नामाचे सभयांतर सांचे निश्चयाचे राम भजन.
राम भजन. आणि हनुमंता तुमचं भजन कसं आहे? निश्चयाचं भजन. आपलं भजन कसं आहे? सवड मिळाली तर भजन करायची, आपल्याला सुख असलं तर भजन आहे. पण हनुमंताचं तसं नव्हतं, रात्रंदिवस श्रीराम जय राम जय जय राम असं भजन करणारे असताना तुमची सेवा आमच्या हातानं झाली पाहिजे असं भरत राजऋषी बोलू लागले.
ज्ञान ब्रह्मरूप देखत ब्रह्मानंद सदा डुलत महाभूत कपिनाथ.
कपिनाथा. आणि भरतराज ऋषी म्हणतात, हनुमंता तुम्हाला ज्ञान असं आहे की जे जे देखीजे भूत ते ते मानजे भगवंत. सर्व जगामध्ये तुम्ही राम पाहता, रामाशिवाय तुम्हाला जगामध्ये दुसरी वस्तू दिसत नाही. एवढं ज्ञान आणि विज्ञान पण तुमच्याकडे आहे. असं एवढे ज्ञानी असताना तुमची सेवा माझ्या हाताने घडली पाहिजे असं भरताचं म्हणणं आहे.
तो ब्रह्म पाठ पूर्ण राम दर्शनात
एवढे ज्ञानी आणि भक्त रामप्रभूचे घरी आल्याच्या नंतर जर मी त्यांची सेवा माझ्या हाताने घडत नसेल तर माझ्यासारखा अभागी, माझ्यासारखा अभागी अदैववान दुसरा कोणी नाही असं भरत बोलतात.
राम साधुचे राम साधुचे कंठी राम साधुच्या पोटे समवती राम
हो, राम भेटे. आणि राम कोठे भेटतात तर राम हे साधूच्या भेटीमध्ये, राम साधूच्या दर्शनामध्ये, राम साधूच्या संगतीमध्ये आहे. माऊली म्हणतात संतांचे संगती म्हणून मार्गगती आकळाव श्रीपती येणे पंथी. या मार्गानं भक्ताच्या संगतीमध्ये देव आहे. देव तुम्ही कुठे जरी शोधून पाहिला तर मिळणार नाही, म्हणून तुमच्या संगतीमध्ये भगवंत आहे, तुमच्या भेटीमध्ये भगवंत राम आहे असं भरताचं म्हणणं आहे.
राम साधुचे साधूचे स्थिती राम साधूच्या भक्ती श्री राम प्रती सत्संगी.
हो, संतांगे राम बारा साधूच्या दृष्टी आहे, राम साधूच्या संगतीत आहे, राम साधूच्या हृदयामध्ये आहे आणि साधू आहेत म्हणूनच राम आहे. कारण या देवाची जर कोण ओळख करून दिली असेल तर भक्ताने दिलेली आहे, नाहीतर वेरी तरी देवाला कोण ओळखत होतं. अशा प्रकारचं तुमच्या संगतीमध्ये राम, रामाची भेट आहे, रामाचं दर्शन आहे असं भरत बोलू लागले.
राम सत्संग राम सत्संग विकला राम सत्संग लाधला राम राहिला सत्संगे.
हा तोडला हो सत्संगे राम हा सत्संग तोडला. राम संताच्या संगतीशिवाय दुसरा कुठे नाही. राम संताच्या संगतीत राहून राम हा साधूला विकलेला आहे. तुम्ही म्हणता राम म्हणजे वैकुंठीचा विष्णू भगवंत, त्याला वैकुंठामध्ये आवडत नाही, नवीन शेषावर शयन करणं आवडत नाही. संताच्या संगतीमध्ये राम राहतो, तसं संताच्या तुमच्या सोबत देव आहे असं हनुमंतरायाला भरत राजऋषी बोलू लागले.
भक्ता सभाधी राम रावे कपितये भक्त रावे भाग्य भेटला महाराव अभ्यग पाहो केवळानी.
हो केवळ आहे आणि भक्ताच्या संगतीमध्ये आमचा रामराव आहे. माझं भाग्य थोर, कारण माझ्या भाग्यामुळे तुम्ही हनुमंत आम्हाला आज भेटला, तुमची सेवा माझ्या हाताने घडली पाहिजे असं भरताचं म्हणणं आहे.
ऐकते भरताचे उत्तर हनुमान झाला चिंतातुर भरता लावले तत्पर काय कपित बोलला.
बोलत असं भरताचं बोलणं प्रतिज्ञेचं ऐकल्यावर हनुमंतराय भरत राजऋषीला काय बोलतात पुढे ऐकू.
श्रीराम तुझे उत्तर सर्वात तुला पूर्ण संकोचे कर्णाचे सावधान अवधारी.
हो अवधारे. आणि हनुमंतराय म्हणू लागले, हे भरता, तुम्ही रामप्रभूचे धाकटे भाऊ, तुमची वा तुमची जी आज्ञा आहे या आज्ञेचं उल्लंघन कोण करीन, मात्र मी तुम्हाला जीवीचं गुज सांगतो. अशा प्रकारचे हनुमंतराय बोलेल. काय करायचं बरं, मला ऐकू द्यायचं माझ्याजवळ असलं.
स्वामी नाही घेत जीवन जे मी करे भोजन तोचे दुचन राम भजनी.
राम भजने हनुमंतराय म्हणू लागलेले आहे, मी जिथून आलो तेथून मला तिथला सर्व सम वार्ता माहित आहे. लक्ष्मण विसर्ग पडलेला आहे, लक्ष्मणानं अन्न पाणी घेतलं नाही म्हणून भरत राजऋषीला इथं जर मी अन्न घेईल, फळमूळ घेईल तर म्हणले राम भजनाला दोष लागल्यासारखं होईल, असं हनुमंतराया भरताला बोलू लागले.
राजा राम.
राजा रामचंद्र भगवान की जय, कपिवर हनुमान की जय.
चला, वाचकाची सेवा उज्ज्वलाताई तिडके, तसेच सूचकाची सेवा गोविंदराव महाराज चाकणकर.